आज ना भक्ती माझी सांभाळणार आहे किचन पूर्ण. गावावरून आल्यानंतर ना थोडंसं माझी तब्येत ना डाऊन झाले, तर त्याच्यामुळे भक्तीकडे पूर्ण जेवण बनवते. तर मॅडमने आमच्या ना इकडे मटकीची भाजी बनवली. मी सांगितलं फक्त तिने फोडणी वगैरे मारली. आणि ही आहे खास करून कुर्डूची भाजी, तिला खूप आवडते.
मसाला.
आणि इकडे लावली नाही कुकर, ते पण कुकरला
आणि हे त्याचं नाव नाही सांगायचं मम्मी, जाऊ.
हां
हे काय आहे गेस करा.
हां हे पान कशाचं आहे जे भातामध्ये घालतात, ते आम्ही गावावरून आणलं होतं.
अरे भातामध्ये कशाला काय काय आहे ह्याचं?
नाही तेवढं हिंट तर दिलीच पाहिजेत ना, तर
काय आहे ह्याचा वास सुद्धा खूप येतो. मग काय कशासाठी वापरतात? भातामध्ये वापरतात का? आता सांगूनच टाकलीस तू भातासाठी.
सांगूनच टाकले तरी पण सांगू देत ना, नाव सांगा तुम्ही.
ठीक आहे.
तर ही अशी मला भाजी ताईनं सगळी गावाकडून दिली आज. आणि मग ताज्या ताज्या कुरडूच्या भाजीची आम्ही इकडे भाजी केलेली आहे. तुम्हाला पण आवडते का कमेंट करून नक्की सांगा.